नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माझी माती माझा देश या विषयावरती सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. प्रस्तावना. 15 ऑगस्टला आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन असतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या तब्बल 200 वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लाखो स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी माझी माती माझा देश हे अभियान सुरू केले आहे. माझी माती माझा देश अभियानाचे उद्दिष्ट. या अभियानाचे मुख्य उद्दिष्ट आपल्या देशाच्या ज्ञात व अज्ञात सर्व स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली अर्पित करणे हे आहे. या अभियानाचे घोषवाक्य मिट्टी को नमन वीरों को वंदन, अर्थात मातीला नमस्कार वीरांना वंदन असा आहे. माझी माती माझा देश अभियानाचे महत्त्व. हे अभियान सर्व भारतीयांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. हे अभियान स्वातंत्र्याचे 75 वर्ष पूर्ण होण्याच्या आनंदात आयोजित केले गेले आहे. संपूर्ण भारत देशामध्ये हे अभियान 9 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट या दरम्यान राबवण्यात येणार आहे. हे अभियान सर्व भारतीयांच्या मनामध्ये देशाबद्दल प्रेम जागृत करेल. तसेच या अभियानामुळे सर्व भारतीयांच्या मनात आपल्या देशाबद्दल अभिमान जागृत होईल. अभियानाअंतर्गत राबवले जाणारे विविध कार्यक्रम. या अभियानाअंतर्गत देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्षे पूर्ण झाल्याचा आनंद संपूर्ण देशात साजरा केला जाणार आहे. आपल्या शूर स्वातंत्र्य सैनिकांनी ज्या मातीसाठी आपले प्राण त्यागले ती माती देशाच्या विविध भागातून कलश यात्रेच्या अंतर्गत दिल्ली येथे आणली जाईल. या कलश यात्रेमध्ये एकूण 7500 मातीच्या कलशांचा समावेश असणार आहे. या मातीचा उपयोग दिल्लीतील कर्तव्य पथावर अमृतवाटिका विकसित करण्यासाठी केला जाईल. त्या अमृतवाटिकेमध्ये आपल्या देशाच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या आठवणीमध्ये काही वृक्ष देखील लावले जातील.
अभियानाच्या अंतर्गत पंचप्रण शपथ. पहिली शपथ, भारताला 2047पर्यंत आत्मनिर्भर व विकसित देश बनवण्याचे स्वप्न साकार करू. दुसरी शपथ, गुलामगिरीची मानसिकता मुळापासून नष्ट करू. तिसरी शपथ, देशाच्या समृद्ध वारशाचा गौरव करू. चौथी शपथ, भारताची एकात्मता बलशाली करू आणि देशाचे संरक्षण करू. आणि पाचवी शपथ, देशाचे नागरिक म्हणून सर्व कर्तव्यांचे पालन करू. अभियानाचे निष्कर्ष. माझी माती माझा देश हे भारताचे राष्ट्रीय अभियान आहे. हे अभियान देशाच्या नागरिकांमध्ये देशाप्रती अभिमान आणि देशभक्ती जागृत करेल. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.